राजे जे सातवाहन आहेत, काही अभ्यासकांचं म्हणणं आहे की ते इथलेच सामंत, मौर्यांचे सामंत असावेत आणि मौर्यांचा केंद्रीय शक्ती जी होती, केंद्रीय सरकार त्यांचं, हे कमकुवत झाल्यामुळे त्यांनी इथनं उठाव केला आणि स्वतःचं राज्य स्थापन केलं असं काही लोकांचं म्हणणं आहे. कारण जेव्हा केंद्रीय सत्ता त्यांची केंद्रीय सत्ता कमकुवत झाली आहे तेव्हा हे जे सातवाहन आहेत यांनी या भागामध्ये महाराष्ट्र, आंध्र, तेलंगणा, कर्नाटकाचा काही भाग इथे सत्ता स्थापन करायला सुरुवात केलेली. त्यांना पुराण तर आंध्रच म्हणतात. पुराणांमध्ये त्यांचं नाव आंध्र असं चाललेलं आहे किंवा त्यांना आंध्र भृत्य म्हणलेलं आहे, म्हणजे आंध्रांमध्ये असलेले राजे किंवा सामंत असंच अर्थी त्यांना पुराण म्हणतात. त्यामुळे कितीतरी वर्ष म्हणजे आत्ता आत्तापर्यंत अठराशे सदतीस अठराशे एकोणचाळीस पर्यंत हे राजे कोण होते हेच माहिती नव्हतं. आपल्या आसपास अनेक लेण्या आपल्याला दिसत होत्या पण त्याचा अर्थच आपल्याला कळत नव्हता. नेक्स्ट, जसं मी लिहिलंय तसं की सातवाहन हा महाराष्ट्रातला आद्य राजवंश आहे, आपल्याला माहीत असलेला आद्य राजवंश आहे आणि त्यांनी राज्यव्यवस्था, कला, स्थापत्य, साहित्य, हाल सातवाहनाची गाथा सप्तशती नावाचा एक खूप चांगला ग्रंथ आज उपलब्ध आहे. तर त्यांनी खूप वेळ अजंठाच्या लेणी क्रमांक नऊ आणि लेणी क्रमांक दहा मध्ये जातक कथा आहेत, बुद्धाच्या, तथागत बुद्धाच्या मूर्ती आहेत, बोधिसत्वाच्या मूर्ती आहेत. सो त्यांनी इतका मोठा राजवंश ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आपलं योगदान कलेला, राज्यव्यवस्थेला आणि इतिहासाला एकूणातच दिलेलं, ते साधारणतः अठराशे सदतीस पर्यंत आपल्याला त्याच्याविषयी फक्त पूर्णात्न माहिती होती. ते राजे कोण होते, काय होते याच्याविषयी काहीच माहिती नव्हतं. आपल्या लेण्या दिसत होत्या, त्याच्यावरती कोरीव लेख आपल्याला दिसत होते, पण त्या मूर्त्यांना म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं तर अंधारयुग, म्हणजे त्याला मध्यकालातला अंधारयुगच म्हणतात. साधारणतः इस्लामी राजवटीनंतर ब्रिटिशांची सत्ता यायच्या आसपास हा राजवंशच विस्मृतीत गेलेला होता. आपल्याला आठवतच नव्हतं, माहितीच नव्हतं हा राजवंश असा अस्तित्वात आहे. म्हणजे पांडव लेणं नावाचं एक लेणं आहे, ज्याला त्रिरश्मी लेणं पण म्हणतात नाशिकला, कोणी आपल्यापैकी गेलं असेल तर तर तिथल्या बुद्धमूर्तींना भीम, अर्जुन अशी संज्ञा देऊन ते पांडवतच आहेत आणि हे पांडवांनीच खोदलेली लेणी आहेत, जो आत्ता अजूनही काही प्रमाणात समज सगळीकडे दिसतो. एखादं मंदिर, एखादं लेणं हे पांडवांनी त्यांच्या वनवासामध्ये एका रात्रीत केलं, अशा मंदिरांविषयीच्या आख्यायिका अनेक ठिकाणी आपल्याला अजूनही दिसतात. तर तशीच अनास्था या राजवंशाबद्दल होती.
आणि जुन्नर, कार्ले, कान्हेरी वगैरे इथे वेगळी काही अवस्था नव्हती. आपल्याला लेख सापडत होते पण ते वाचता येत नव्हते किंवा आपण ते वाचलेच गेले नाहीत, कधी त्याचा प्रयत्नच केला गेला नव्हता, कारण माहितीच नव्हतं काय करायचं. तर जेव्हा एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवाती काळात रॉयल एशियाटिक सोसायटीची एक ब्रांच कलकत्त्याला स्थापन झाली आणि नंतर एशियाटिक सोसायटी, रॉयल एशियाटिक सोसायटीची दुसरी एक शाखा मुंबईत स्थापन झाली, तेव्हा तिथल्या संशोधकांनी याविषयी आसपास, कारण मुंबईच्या आसपास कान्हेरी होतं, पुण्याच्या आसपास जुन्नर होतं, कार्ले होतं, बेडसे होतं, भाजे होतं आणि ते त्याच रस्त्यावरती, तुम्हाला जर लक्षात आलं असेल तर ते पुणे मुंबई रस्त्याच्याच आसपास ते आहेत. तर त्याच्यावरती संशोधन सुरू झालं. साईक्स, डॉक्टर साईक्स म्हणून एक होते, तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा जर्नल ऑफ रॉयल एशियाटिक सोसायटीच्या व्हॉल्यूम चार मध्ये नाणेघाटावरचा पहिला निबंध लिहिला. त्यांनी I copy तयार केली, म्हणजे जसं दिसतंय तिथे खूप मोठा शिलालेख आहे. नाणेघाटात जर तुम्ही गेला असाल तर तिथे एका ठिकाणी खूप मोठा भिंतीवरती शिलालेख आहे, त्याची I copy त्यांनी तयार केली आणि मला जे काही सापडलंय ते मी फक्त रिपोर्ट करतो, अशा अर्थी सुरुवातीचं संशोधन त्याच्यामध्ये झालेलं आहे. मग डॉक्टर बर्ड म्हणून होते, त्यांनी कान्हेरीमधल्या लेखांची I copy तयार करायला सुरुवात केली. सो बेसिकली सुरुवात काय, तर डॉक्युमेंटेशन पासून ती सुरुवात झाली. आणि मग नंतर त्याच्यानंतरचे जे लोक आहेत म्हणजे स्टीव्हन्सन्स असतील, ब्रेट असतील, हे थोडं हे करतील, खाल खाल डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर असतील, रखालदास बॅनर्जी असतील, व्युब्रोर असतील, यांनी सगळ्यांनी नंतर त्याचं वाचन सुरू केलं. म्हणजे त्यांनी I copies तयार केल्या होत्या आणि मग नंतर ह्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने ते वाचून त्याचा अर्थ लावून त्याचं वाचन सुरू करून त्याचे पेपर्स करायला सुरुवात केली. सो इतिहासाचा अभ्यास म्हणजे आपल्याला सातवाहन साम्राज्याच्या विषयी माहिती मिळायला जेव्हा सुरुवात झाली ती फक्त एकशे सत्याऐंशी वर्षापूर्वी आहे. कारण पहिला पेपर नाणेघाटाचा साईक्सनी केला होता अठराशे सदतीसमध्ये, दोनशे वर्षही झालेली नाहीत. आणि या आपण बोलतोय तो दोन हजार वर्षापूर्वीच्या इतिहासाबद्दल बोलतोय. ठीक आहे, नेक्स्ट. तर असं अभ्यासकांचं म्हणणं आहे की जेव्हा केंद्रीय मौर्य सत्तेचा ऱ्हास झाला तेव्हा इथे महाराष्ट्रामध्ये रठिक, भोजक आणि पेटेनिक नावाचे असे काही छोटे ग्रुप्स म्हणू आपण त्याला, किंवा काही छोटी साम्राज्य इथे होती. त्या रठिकांचंच नंतर महारठिक किंवा महारथिक असं झालेलं आहे आपल्याला दिसेल. सो कदाचित लोकांचं असं म्हणणं की आपल्या भाषेचं नाव जे मराठी म्हणून येतं ते कदाचित या रथिक किंवा रठिक लोकांवरनं आलेलं असावं. ते ज्या पद्धतीची प्राकृत बोलत त्याच्यातनं मग सुधारित जेव्हा होत गेलं तेव्हा मराठी ही भाषा, म्हणजे याला मराठी म्हणायचं कारण त्या रथिकांवरनं असावं असं काही अभ्यासकांना वाटतं.
तर मौर्य साम्राज्यानंतर खऱ्या अर्थाने इथे राज्य महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटकाचा काही भाग इथे एतद्देशीय राजे आले. म्हणजे सातवाहनांचं महत्त्व काय, तर आत्तापर्यंत म्हणजे जर महाभारत काळ हा इतिहास काळ आपण मानला, महाभारत झालं होतं असं जर आपण मानलं तरी सुद्धा भारतीय सत्तेचा, भारतीय साम्राज्यांचा केंद्रबिंदू हा कायम उत्तर भारतात होता. महत्वाचं केंद्र म्हणजे इंद्रप्रस्थ असेल, त्याच्या पुढचे महाजनपद असतील तर मगधासारखी जी महाजनपद आहेत त्यांचा सगळ्यांचा केंद्रस्थान हे उत्तर भारतात आहे, गंगेच्या आसपास आहे. पहिल्यांदा भारतीय इतिहासात असं झालं की बहुतेक सगळा व्यापार आणि बराच मोठा भूभाग हा सातवाहनांच्या म्हणजे एतद्देशीय राजांच्या आसपास आला. आणि त्यांची राजधानी कुठली होती तर ते प्रतिष्ठान म्हणजे आपलं पैठण, तिथे त्यांची राजधानी होती. त्यामुळे खऱ्या अर्थाने ते एतद्देशीय किंवा आपले राजे पहिलं साम्राज्य त्याच्यासाठी यांना म्हणायचं की महाराष्ट्रावरती पूर्वी मौर्यांचा काही काळ हे होतच, पण महाराष्ट्राचं स्वतःच्या लोकांनी केलेलं साम्राज्य कुठलं तर सातवाहन. आणि तेव्हा बऱ्याच अंशी सत्ता केंद्र आपल्याकडे होती. हे राजे पराक्रमी होते, कलासक्त होते. गौतमीपुत्र सातकर्णी आणि नहपानाचं एक खूप प्रसिद्ध युद्ध नाशिक जवळच्या गोवर्धनच्या इथे झालेलं, ते आपण पुढे बघू, जेव्हा आपण त्यांची नाणी बघू तेव्हा आपण बघू. तर ते पराक्रमी होतेच. नहपान त्याच्या आधी थोडंसं सांगतो की सातवाहनांचा बहुतेक सगळा संघर्ष हा त्यांच्या सीमावर्ती भागात असलेल्या कार्दमक क्षत्रपांशी होता. ते शकांचे फ्युडिटरीज म्हणजे ते सामंत म्हणून काम करत होते. सो जेव्हा सातवाहन महाराष्ट्रात होते तेव्हा उत्तर भारतामध्ये मौर्य सत्ता ही विखुरली गेली होती. मौर्य हे सें सेंट्रल पॉवर, केंद्रीय सत्ता राहिलेले नव्हते. आणि त्याच्यानंतर मध्य आशियातनं आलेले कुशाण तिथे राज्य करत होते. कनिष्क तुम्हाला ऐकून माहिती असेल, तसे शक राजे तिथे होते आणि त्यांचे सामंत म्हणून बॅक्ट्रिया आणि सिथिया म्हणजे भूमध्य सागराच्या आसपास असलेले लोक, मध्य आशियाच्या आसपास हे लोक होते. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे मौर्यांच्या काळातच ते यायला सुरुवात झाली होती. तुम्ही सगळ्यांनी यवन हा शब्द ऐकला असेल. तर यवन म्हणजे आत्तापर्यंत अशी हे होती की इस्लामिक जो राज्यकर्ता असेल त्याला यवन म्हणायची पद्धत, पण खरं तर आयोनिया म्हणून एक भाग आहे जिथे ग्रीक वंशाचे लोक राहत, ते मध्य आशियाच्या आसपास म्हणजे भूमध्य समुद्राच्या आसपास ते लोक राहत असत. तर तिथनं आयोनियावरनं आलेले आयोनियन ग्रीक्स म्हणजे यवन किंवा यॉन हे आपल्याकडे त्याची व्युत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे हे सगळेजण मध्य आशियाई, पश्चिम आशियाई, वायव्य आशियाई लोक हे गुजरात आणि मध्य प्रदेश आणि जिथे महाराष्ट्र आणि गुजरात एकत्र येतात तिथे साधारणतः हे लोक राज्य करत होते आणि हे सीमावर्ती भागात होते सातवाहनांच्या. त्यामुळे सतत सातवाहनांची त्यांचा संघर्ष होत असे. बऱ्याच वेळा श शकांकडनं सातवाहनांचा पराभवही झाला.
गौतमीपुत्र सातकर्णीचं कौतुक असं की गेलेलं राज्य सुद्धा या माणसाने परत मिळवलं. पहिलं बंड करून हा माणूस उठला आणि एक खूप मोठा विजय त्यांनी त्याच्यावरती म्हणजे शकांवरती प्राप्त केलेला आहे. आणि का तर त्याला म्हणजे तो स्वतःची त्या राजाच्यानंतर तो बिरुद मिळवतो स्वतःवरती की मी पूर्ण सिथियन वंश जो शक वंश आहे त्याचा संपूर्णपणे नायनाट केलेला आहे, हे तो बिरुद मिळव मिळवतो. याचा अर्थ त्यांनी जबरदस्त तडाखा हा त्या शकांना तिथे दिलेला आहे. सो पहिला बंडखोर राजा किंवा पहिला उसळून येणारा राजा, स्वतःचं साम्राज्य परत क्लेम करणारा, परत मिळवणारा राजा म्हणून गौतमीपुत्र सातकर्णीचा आपल्याला हे करता येईल. त्याच्यानंतर प्राकृत साहित्य, संस्कृत साहित्य म्हणजे हाल नावाचा एक सातवाहन राजा होता, त्याचा गाथा सप्तसई किंवा गाथा सप्तशती नावाचा एक ग्रंथ आहे. त्या काळात कथासरित सागर आणि बृहत्कथा मंजिरी नावाचे असे दोन प्राकृत ग्रंथही आपल्याला तिथे झालेले दिसतात. म्हणजे एक जो होता तो सोमदत्त आणि एक क्षेमेंद्र असे दोन कवी होते. त्या काळात ह्याचीही रचना झालेली आहे. म्हणजे हाल राजा होता त्यांनी स्वतःनीच ती लिहिलेली आहे. व्यापार तर वाढत होताच, म्हणजे यज्ञ सातकर्णी आणि त्याच्यानंतर जावा सुमात्राशी आपले व्यापारी संबंध होते. सातवाहनांच्या काळात आपली रोमशी पण म्हणजे रोम आणि इटली त्या भागामध्ये पण आपले व्यापार संबंध होते. म्हणजे सांगायला हे वाटेल, तुम्ही कधी छत्रपती शिवाजी वस्तू संग्रहालय म्हणजे जुनं प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम कधी बघितलंय का? तर तिथे कोल्हापूरच्या जवळ, आपल्या कोल्हापूरच्या जवळ एक ब्रह्मपुरी म्हणून गाव आहे, तिथे एक उत्खनन झालं. तर तिथे एक ग्रीक देव जो पोसायडन आहे समुद्राचा, त्याची एक छोटी मूर्ती सापडली एका पेटीत ठेवलेली. तर आता ग्रीक देव आपल्याकडे काय करतोय, तर कदाचित लोकांचं असं म्हणणं की हा कोणीतरी व्यापारी असावा, जेव्हा सातवाहनांच्या काळात आपला ग्रीकांशी किंवा आणखीन पुढे रोमशी व्यापार होत असे तेव्हा तो समुद्रावरनं येताना समुद्र देव माझं रक्षण करो, कारण तो माल आणि हे सगळं जहाजावरती लादून येणार आहे, तर संरक्षण करावं म्हणून तो मूर्ती त्यांनी बाळगली असावी, असा एक अंदाज आहे. त्यामुळे आपले संबंध सातवाहनांच्या काळामध्ये इकडे युरोपशी पण होते आणि आग्नेय आशिया म्हणजे जावा आणि सुमात्राशी आपली तिथे व्यापार हा चालत असे. शिल्पकलेच्या बाबतीत म्हणलं तर अमरावतीचा स्तूप, अमरावती म्हणजे आंध्र, तेलंगणातली अमरावती, नागपूरच्या जवळची अमरावती नाही, तर तिथे खूप मोठा स्तूप हा सातवाहनांच्या काळात बांधला गेला होता आणि त्याच्यावरचं नक्षीकाम शिल्पकाम हे अतिशय अव्वल दर्जाचं आहे. म्हणजे आपण हे दोन हजार वर्षापूर्वीचं बोलतोय, तेव्हा फाईन टूल्स नाही आहेत, तेव्हा कुठल्याही प्रकारची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, कम्प्युटराइज एडेड टेक्नॉलॉजी नाही आहे तेव्हाच आपण म्हणतोय, तरी त्या काळात झालेली खोदकामं, कोरीव कामं ही अतिशय अव्वल दर्जाची मानली गेली आहे.
आणि मग जसं म्हणलं तसं की बेडसेचं आहे, कारल्याचा चैत्य आहे, किंवा चित्रकलेच्या बाबतीत अजंठा जर तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यातलं लेणी क्रमांक नऊ आणि दहा विशेषतः, पण मग नऊ ते तेरा आणि मग पंधरा अ अशा ज्या लेणी आहेत त्याच्यात पण काही चित्र, जातकं अशी आपल्याला झालेली दिसून येतात. यांच्या काळामध्ये रंगाचा वापर करून ती केली गेली आहे. त्यामुळे रंग खलून त्याची पेंटिंग्स करून हे केलेलं आहे आणि सातवाहनांच्या काळात झालेलं आहे. तर जसं मी मागे म्हणलं तसं की राजवंशाचा उल्लेख आपल्याला मत्स्य, विष्णू, भागवत, ब्रह्मांड अशा पुराणात सापडतो. सो पुराणात वर्णन झालेला राजवंश आहे हा, म्हणजे किती आधीचा राजवंश असेल आपण धार्मिक समजूत सोडून देऊ. साधारणतः इतिहासाच्या दृष्टिकोनातनं पुराणांची जी रचना आहे, म्हणजे पुराणं जेव्हा लिहिली गेली, कंपाईल करणं ज्याला म्हणतात, ती साधारणतः गुप्त काळानंतर म्हणजे पाचव्या शतक ते आठव्या शतकांच्या काळामध्ये ही पुराणं लिहिली गेली, कंपाईल केली गेली. बरं, पुराणांमध्ये फक्त देवादिकांच्या किंवा मायथॉलॉजीच्या गोष्टी असतात का? तर तसं नसतं. पुराणांमध्ये पाच महत्त्वाचे अंग असतात. त्याच्यामध्ये भूगोल, राजवंश म्हणजे पॉलिटिकल हिस्ट्री, आणि मग त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या तीर्थाचं महात्म्य, त्याच्याबद्दल येणाऱ्या देवादिकांच्या कथा वगैरे असा सगळा संग्रह असतो. म्हणजे पुराण ही फक्त देवादिकांच्या गोष्टी किंवा असं काही नसतं, त्याच्यामध्ये राजवंश म्हणजे हा खूप महत्त्वाचं इतिहासाचं साधन आहे पुराण. विश्वासार्हतेबद्दल थोडीशी त्याच्या हे होऊ शकते, त्याचा कारण काउंटर पुरावा घ्यायला लागतो, पण एक इतिहासाचं साधन म्हणून पुराणांकडे बघायला काहीच हरकत नाही. नेक्स्ट, एक मिनिट एक मिनिट मागे. तर साधारणतः मागे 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 हा जर नकाशा बघितलात तर हा सातवाहन साम्राज्याचा नकाशा आहे. तर ते कुठपासनं कुठपर्यंत पसरलेलं सातवाहन साम्राज्य होतं? तर अख्खा भडोच किंवा काठियावाड म्हणून जो भाग आहे खंबाच्या आखाताच्या खाली गुजरातचा, तो सगळा त्यांच्या ताब्यात होता. वरती माळवा, माळव्यापासून वरपर्यंत मध्य प्रदेशचा भाग, त्याच्यानंतर प्रतिष्ठान म्हणजे पैठण महाराष्ट्र तर त्यांच्याकडे होताच. त्याच्यानंतर इकडे खाली अमरावती आहे. खाली जर बघितलं तर आग्नेय बाजूला म्हणजे विशाखापट्टणमच्या जवळ, जर विशाखापट्टणम कुठे आहे हे माहिती असेल तर तिथे अमरावती आहे आणि खाली कर्नाटकातलं बनवासी आहे, बनवासी. तर एवढं सगळं साम्राज्य हे मध्यवर्ती भागामध्ये भारताच्या हे सातवाहनांच्या काळात होतं. नेक्स्ट. हा, तर आता सातवाहन या शब्दाला तसा काय अर्थ आहे याचा जेव्हा लोकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती बरीच मतमतांतर आहेत. त्याच्यातलं सगळ्यात एक कथा येते की जो सोमदेव भट्ट जो आहे काश्मीरचा, त्याचा कथा सरित सागर नावाचा एक ग्रंथ आहे. तर त्याच्यात तो काय म्हणतो की साल नावाचा एक यक्ष होता.
आणि त्याला एक ऋषिकन्या होती, तर तिला अजून एक मुलगा झाला. तर हा जो साल नावाचा जो यक्ष आहे तो सिंहाचं रूप घेत असे आणि तो त्या तो जो कोण त्याचा नातू होता तो त्याला स्वतःला पाठीवर बसवून त्याला फिरायला घेऊन जात असे. त्यामुळे साल ज्याचं वाहन, साल यक्ष ज्याचं वाहन, ते सगळे सातवाहन, सॉरी सात नावाचा, शाल नाही सात नावाचा. दुसरं डॉक्टर वावी मिराशी म्हणतात की प्राकृत सालाहण नावाचा एक राजा होता. तसा अजून तरी त्याचा पुरावे सापडलेले नाही, पण त्यांचं म्हणणं असं की प्राकृतमध्ये सालाहण नावाचा एक राजा होता ज्याचं नंतर रूपांतर हे सातवाहन असं झालेलं आहे. काही लोक म्हणतात की त्यांनी अनेक लोकांना घोडे किंवा इतर वाहनं गिफ्ट दिली, भेट दिली, म्हणून त्यांनी सात वाहन, सो त्यांनी वाहनं भेट दिली म्हणून त्यांचं नाव सातवाहन. काही लोक म्हणतात की संस्कृतमधला सप असे सूर्य उपासक ते असावेत आणि म्हणून त्यांचं नाव सातवाहन पडलंय असं. त्यामुळे वेगवेगळ्या कथा आहेत. पण त्याच्याविषयी अजून एक त्याचं बदललेलं रूप म्हणजे शालिवाहन. आपण शालिवाहन शके वापरतो ना, त्याची गोष्ट म्हणजे हे नंतरच्या काळामध्ये त्याचा प्रभाव एवढा होता की चष्टनांनी सुरू केलेला, चष्टन म्हणून एक अर्धमक क्षत्रप होता, त्यांनी सुरू केलेला एका शकाला जे अजूनही आपण वापरतोय, आपण सगळे अजून शालिवाहन शक वापरतोय, म्हणजे ते आपण बघूयात, ते खरं शक संवत्सर आहे, त्याला आपण शालिवाहन संवत्सर म्हणतो किंवा शालिवाहन शक म्हणतो अमुक अमुक टाइमला. तर त्यांचा पुन्हा संबंध सातवाहनांशी असावा असंही लोकांचं अजूनही म्हणणं आहे. टॉलेमी नावाचा, मॅगस्थेनिस नावाचा एक ग्रीक प्रवासी होता, तो नंतर क्षत्रपही होता. तर त्यांनी त्यांनी इंडिका नावाचं एक पुस्तक लिहिलंय, तर त्याच्यात तो सातवाहनांना अँड्रीज म्हणतो. तो आंध्रचा बदललेलं रूप असावं, जे आंध्र म्हणून ज्या राजवंशाला पुराणांमध्ये ओळखलं जातं तर त्याचंच ग्रीक भाषांतर हे अँड्रीज झालं असावं, तो त्यांना तसंच म्हणतो. आणि त्यांच्याकडे खूप मोठं सैन्य होतं असंही मॅगस्थनीस म्हणतो की त्यांच्याकडे जवळजवळ दहा हजार घोडे, अनेक सैनिक, अनेक रथ असावेत, ते बाळगून होते असं त्याचं वर्णन होतं. म्हणजे त्या त्या त्यामुळे त्या काळापर्यंत ते एक बऱ्यापैकी तालेवार घराणं झालं होतं असं आपल्याला दिसून येतं. तर पुराणं म्हणतात की सातवाहनांचा मूळ पुरुष, जो राजघराण्याचा मूळ पुरुष आहे तो सिमुक नावाचा आहे. सिमुक नावाचा राजा होता. त्याला नंतर सिंधुकही म्हणलंय, त्याला शिव शिशुमुखही म्हणलंय, त्याला अनेक वेगवेगळे त्याचे अपभ्रंश आपल्याला दिसतात. आणि सिमुकाचं वर्णन नाणेघाटात आहे. सो तिथे नाणेघाटात नागणिका नावाच्या राणींनी जे ते खोदलंय लेणं, तर त्याच्यात राजवंशाचा संस्थापक म्हणून सिमुक, राजा सिमुक असा एक पुतळा आहे. दुर्दैवाने पुतळा आज उपलब्ध नाही. त्याच्या खालती लेबल्स लिहिली होती की हा याचा पुतळा, हा याचा पुतळा, हा याचा पुतळा. तुम्हाला पूर्वी गणपतीच्या देखाव्यांच्या इथे अशा पट्ट्या ठेवलेल्या आठवतील. कोणाचे देखावे पुतळे असतील, देखावे मांडले असतील तर खाली प हे ठेवायचे, तशाच पद्धतीचं लेबलिंग त्यांनी तिथे केलं होतं, पण अजून तो कसा दिसतो हे अजून काही कोणाला समजलेलं नाही, कारण ते मूर्तीच उपलब्ध नाही. त्याच्यानंतर गोपालाचारी म्हणतात की कदाचित सातवाहन हे मौर्यांचे प्रांताधिकारी असावेत आणि नंतर ते हे करावे. हा, जैन वाङ्मयात आणि ग्रीक प्रवासी टॉलेमीनी असं म्हणलंय की सातवाहनांची शक्तिकुमार किंवा पुळुमामी पुळुमावी नावाचा जो राजा आहे त्यांची राजधानी प्रतिष्ठानला आहे, त्यामुळे तोपर्यंत प्रतिष्ठान हे राजधानीचं शहर झालं होतं असं आपल्याला दिसतं. तर ही एक सा श्री सातकर्णी म्हणून आहे, राजा श्री सातकर्णी, तो दुसरा सातकर्णी राजा. तर सांचीचा जो स्तूप आहे, सांचीच्या स्तूपाला को, कोणी भेट दिली आहे आपल्यापैकी? तर त्याचा जो दक्षिण दरवाजा आहे त्या दक्षिण दरवाजावरती तोरणावरती एक स्तूप आहे आणि त्याच्यावरती हा लेख सापडतो. आणि त्याच्यात असा लेख आहे, तो छोटासा लेख आहे की वशिष्ठीपुत्र आनंद, आनंद म्हणून कोणीतरी एक मुकादम असावा, तो स्वतःला वशिष्ठीपुत्र म्हणतो, तर त्या तो मुकादम कम शिल्पकार आहे सातकर्णीचा, आणि कदाचित श्री सातकर्णींनी त्या मुकादमाला तिथे पाठवलाय. सो त्यांनी ते दान दिल्याचं तिथे वर्णन आहे आणि दोन्ही बाजूला असं आहे राजपुरुषांची चिन्ह आहेत. सो ते सगळ्या उत्तरेला म्हणजे माळव्यात जेव्हा सा सातवाहनांचं साम्राज्य होतं तेव्हा आपल्याला ते सापडलं. आणि हा राजवंश आहे, म्हणजे मध्ये खूप सारे राजे होऊन गेले. मी जसं म्हणलं तसं की इतिहासाला आत्ता साधारणतः तीस सातवाहन राजे माहिती आहेत, पण हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे सगळ्यात पहिला जो होता तो सिमुक किंवा सिंधुक, जो सातवाहन वंशाचा संस्थापक मानला जातो. नंतरचा कृष्ण किंवा कन्ह किंवा कण्ह. मुळात सातवाहन हे प्राकृत बोलत असल्यामुळे त्यांचे बरेचसे उच्चार हे संस्कृतच्या जवळ नसून प्राकृतच्या जवळ आहे, त्यामुळे कृष्ण हा संस्कृत त्याचं नाव आहे, कण्ह हे बोली भाषेतलं नाव आहे. तर नाशिकच्या लेण्या जर कोणी बघितल्या असतील तर सगळ्यात जुना शिलालेखा सगळ्यात जुना जो शिलालेख आहे तो कृष्णाचा सापडलेला आहे. त्यांच्या लेणी क्रमांक सतरा का एकोणीस मध्ये नाशिकच्या सगळ्यात जुना त्याचा सापडलाय. त्याच्यानंतरचा मोठा जो होता तो श्री सातकर्णी किंवा नुसता सातकर्णी, तो जो राजा होता त्यांनी स्वतःला दक्षिणापथपती अशी एक उपाधी घेतली होती. म्हणजे तेव्हा त्याचा दरारा काय असेल बघा. दक्षिणापथ भारताचे लॉजिकली दोन भाग व्हायचे पूर्वी, नर्मदा किंवा विंध्याच्या उत्तरेला असतो तो उत्तरपथ आणि दक्षिणेला दक्षिणपथ. विंध्याचलाच्या खालती, नर्मदेच्या खालती जो काही भूभाग आहे समुद्रापर्यंतचा तो दक्षिणपथ. तर त्या दक्षिणपथाचे राजे म्हणून त्यांनी स्वतःला बिरुद घेतलेलं होतं.
ह्याचीच पत्नी नागणिका ही इथल्याच एका सामंताची, राजाची मुलगी असावी, ती राजपुत्री असावी. तर त्याचं नाव महारथी त्रणकतीर नावाचा, तर तो मराठी असावा, तो स्वतःला महारथी किंवा महारथी त्रणकतीर असं म्हणतो आणि ज्याचा गौरवाने उल्लेख नागणिका नाणेघाटामध्ये करते. आणि ती प्रसिद्ध हे म्हणजे साधारणतः भारताच्या इतिहासामध्ये पहिली राणी जिच्या हातामध्ये राज्यकारभार आहे आणि नाणेघाटासारखं, म्हणजे तिने नाणेघाट तिच्या पतीच्या मृत्यूनंतर ते खोदकाम केलेलं आहे, त्यामुळे तिच्याकडे ते पैसेही दिले गेलेले आहेत. म्हणजे तिला खर्च करायचा अधिकार आहे आणि तिला राज्यव्यवस्थाही बघायचा अधिकार आहे. आणि तसंही बघायला गेलं तर सातवाहनांकडे तशीही मातृसत्ताक पद्धती असावी, कारण ते स्वतःच्या आईची नावं लावतात, ते कुठेही स्वतःच्या वडिलांची नावं, म्हणजे नंतर नंतर तर वशिष्ठीपुत्र, गौतमीपुत्र असे त्यांच्याकडे खूप मोठी रांगच आहे, त्यामुळे त्यांच्याकडे मातृसत्ताक पूर्वी पद्धत असावी. आणि हे आपण दोन हजार वर्षापूर्वीचं बोलतोय. हा, त्या काळात एक सम्राज्ञी स्वतःचा खर्च स्वतः करू शकत असे, राज्यकारभारही स्वतः स्वतः करू शकत होती. तर त्यांनी असं म्हणतात की माळवा प्रांत शुंग किंवा कण्व राजांकडनं जिंकून घेतला. आत्ताचा जो मध्य प्रदेश, सोहार वगैरे हा जो भाग आहे हा त्यांनी तिथे जिंकून घेतला. उत्तरेला त्यांनी स्वतःचं राज्य वाढवलं. त्याच्यानंतर शिवस्वाती नावाचा एक हे होता. शिवस्वाती थोडासा अनलकी म्हणू आपण, थोडासा तो बिचारा ठरला, कारण तेव्हा पश्चिम क्षत्रपांनी हल्ला करून त्यांना नाशिक सोडायला लावलं. त्यांनी उत्तर महाराष्ट्र आणि वरचा भाग सगळा ताब्यात घेतला. पूर्वी हे सगळे सातवाहन राजे नाशिक आणि नाशिकच्या आसपास सेटल असावेत आणि त्यांनी ती जागा सोडली आणि नंतर ते जुन्नरला येऊन राहिले आणि मग जुन्नरवरनं पुढे ते पैठणला गेले. असे त्यांच्या राजधान्या हल्ल्या. आणि नंतरच्या काही ब्रांचेस त्यांच्या होत्या सातवाहनांच्या, त्या धेनू काटक आणि अमरावतीला पण गेलेल्या आहेत नंतरच्या काळात. तर पण एक महत्वाचं, शिवस्वातीची कदाचित राणी गौतमी बलश्री म्हणून होती, जिचा नाशिकच्या लेण्यांमध्ये उल्लेख आहे, नाशिक प्रशस्ती, ती आपण पुढे बघूयात. हा, त्याच्यानंतरचा येतो सगळ्यात मोठा म्हणजे गौतमीपुत्र सातकर्णी. हा तसा बघायला गेला तर सातवाहनांचा सगळ्यात प्रसिद्ध राजा. ह्यांनी पहिल्यांदा आईचं नाव लावायला सुरुवात केलं, गौतमी बलश्रीचा पुत्र. आणि याची जी माहिती आहे ती नाशिक प्रशस्तीत आहे, त्याच्या नाण्यावरती आहे. त्याला महाराजाधिराज आणि अहितचक्र दमन अशी त्यांनी स्वतःला बिरुदं लावली होती. नाव सोडून सातकर्णीच आडनावासारखं वापरायला सुरुवात केलेली आपल्याला दिसते की वशिष्ठीपुत्र सातकर्णी, गौतमीपुत्र सातकर्णी असेच त्यांनी ते पुढे, किंवा यज्ञ सातकर्णी असेच त्यांनी वापरायला सुरुवात केलेली दिसते. तर हे साधारणतः साम्राज्य आहे सातवाहनांचं. तुम्ही जर बघितलं तर इथे आंध्र आहे, खालती दिसतंय का चॉकलेटी, जे किरमिज रंगाचा आहे खालती, तो सगळ्या सातवाहनांचा सुरुवातीचं राज्य आहे. वरचा जो गुलाबी पट्टा आहे तिथे.